सादर केलेल्या पोवाड्यात स्वातंत्र्यानंतरचा भारत देश आणि आता बदललेल्या भारत देशाचे वर्णन आपण ऐकलं. मात्र आता सादर होणार आहे एक छानसं भारूड. यात फक्त आणि फक्त समाज प्रबोधनाचं उद्दिष्ट आहे बरं का. यात कुठल्याही पक्ष संघटनेचा प्रचार किंवा प्रसार नाही हा. देशातील शिक्षण वास्तव यात सादर करून त्या संघटनेच्या कार्याचा आढावा इथे आपण घेतला आहे. भारतात चालू असलेला लव जिहाद, लँड जिहाद, धर्म विचारून हिंदूंना होत असलेला त्रास हा संघटन करून कसा सोडवता येईल याचाच विचार करत इथे मांडला आहे. आपल्या भोवताली घडत असलेल्या वाईट घटनांनी मन दिवसेंदिवस उदास होत आहे. अशा परिस्थितीतून मार्ग काढायला हवा ना. मैत्रिणींनो, तुम्ही सगळ्यांनी लहानपणापासून एकीचे बळ ही गोष्ट नक्कीच ऐकली असेल ना? त्या गोष्टीचं तात्पर्य काय होतं? तर एकत्र येणं ही सुरुवात आहे, सोबत राहणे ही प्रगती आहे आणि एकत्र काम करणे म्हणजे मोठा योग आहे. कोणतेही कार्य करताना एकट्याने केले तर वेळ लागतो, पण ते कार्य जर सगळ्यांनी मिळून केलं ते लवकर पूर्णत्वास जायला वेळ लागत नाही. एकत्रीकरण, संघटन हे शब्द आपण बऱ्याच वेळा ऐकतो, पण आज किती काळाची किती गरज आहे हे तर तुम्ही जाणताच. हे शब्द फक्त ऐकण्यासाठी नाही बरं का, तर त्याचं अनुकरण करणे गरजेचं आहे. हे सगळे शब्द राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि राष्ट्रसेविका समिती यांच्या माध्यमातून ऐकायला मिळतात. महिलांसाठी राष्ट्रसेविका समितीची शाखा असते, म्हणजेच नक्की समितीमध्ये काय किंवा त्या समितीत कशासाठी जायचं, काय करायचं असे प्रश्न तुमच्या मनात नक्कीच पडले असतील. तसेच आमच्याही मैत्रिणीला हे प्रश्न पडले आहेत बरं का. हो हो, जरा थांबा, या प्रश्नाचे उत्तर मी देणार नाहीये, तर आपली मैत्रीण सौ मनीषा फडकेंनी स्वरचित लिहिलेल्या भारुडातून या सख्या देणार आहेत बरं का. आता आपण सगळ्यांनी त्या मैत्रिणी नक्की काय म्हणतायत ते प्रत्यक्षच पाहूया आणि ऐकूया भारूड. या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया. सहभागी असलेल्या माझ्या मैत्रिणी सौ आकांक्षा गोविलकर, सौ वर्णिका वाकडे, सौ चंदा देशमुख, सौ रिया कासार, सौ अनुराधा धुमाळ, नेहा बापट, कुमारी प्राची पेंडसे.
अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजते आसरासुरैः सर्वविघ्नहरं तस्मै गणाधिपते नमः. गणाधिपते नमः. गणाधिपते नमः. आपल्या सगळ्यांना तर माहितीच आहे की कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात करताना किंवा कार्यक्रमाचा प्रारंभ करताना आपण सर्वात पहिल्यांदा गणेशाला वंदन करतो. तर ही छोटीशी गणेश वंदना मी इथे सादर केली.
बोला पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ भगवान की
की जय.
अगं मैत्रिणीहो, करताय काय तुम्ही? आज समिती शाखेचा वार आहे, जायचंय ना सगळ्यांना आज.
अगं हो हो, आहे बरं लक्षात. आज आकांक्षाला समितीला न्यायचं म्हणजे न्यायचं.
समितीला आणि मला बाई बाई बाई, नको ग नको.
अगं का नको?
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंड समितीला नेलं ग बया, मला समितीला नेलं ग बया, मला समितीला नेलं ग बया, हिला समितीला आणलं ग बया, हिला समितीला आणलं ग बया.
हो. अगं अगं मग आता त्यात काय झालं? तू तिथे आलीस ना की तुला पण समिती नक्कीच आणावी लागेल. बघ बरं.
समिती म्हणजे काय ग? काय आहे तुमच्या समितीत?
समिती म्हणजे सगळ्या मिळतात तिथे, पण ती काही किट्टी पार्टी किंवा भिशी नाही बरं.
अगं बाई, मग कशाला जायचं त्या समितीत? त्यापेक्षा आपण भेळपुरी खाऊ, पाणीपुरी खाऊ, मस्त शॉपिंगला जाऊ. मग तुमच्या त्या समितीत नको.
अगं समिती म्हणजे सगळ्या मिळतात तिथे, पण का हेच तुला माहित नाही ना?
अगं नाही ग.
समिती म्हणजे सर्व सेविकांचं एक संघटन, म्हणजेच आजची राष्ट्रसेविका समिती.
या समितीची स्थापना युगाब्द 5038 म्हणजेच विजयादशमी 25 ऑक्टोबर 1936 रोजी वर्धा येथे झाली. हा दिवस म्हणजे हिंदू राष्ट्रासाठी सुवर्ण दिवसच ठरला.
अगं तुला माहीत आहे का, समितीची स्थापना करणाऱ्या पहिल्या आद्य प्रमुख संचालिका स्वर्गीय वंदनीय लक्ष्मीबाई केळकर, म्हणजे आता आपल्याला परिचित असलेल्या मावशी केळकर बरं.
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला समितीला नेलं ग बया, मला समितीला नेलं ग बया, हिला समितीला आणलं बया, तिला समितीला आणलं ग बया.
अगं, तुला माहितीये का समितीची स्थापना नक्की कशासाठी झाली आहे?
अगं नाही ग.
तेजस्वी हिंदू राष्ट्र निर्माण करण्यासाठी समितीची स्थापना झाली. महिलांमध्ये स्वसंरक्षण, स्वराष्ट्र, स्वधर्म, स्वाभिमान आणि सर्वांगीण विकास हेच आहे या समितीचं मूळ उद्दिष्ट.
अरे देवा, हे शिकण्यासाठी समितीतच जायला हवं का? त्यापेक्षा कराटे क्लास जाऊनही शिकू शकते की.
या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला समिती.